नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आणि आज आनंदाचा दिवस म्हणजे आज नाही का आम्ही पांढरकवडा तहसीलमध्ये आलेलो आहोत. पांढरकवडा तहसीलमध्ये नाही का या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. हा शेतकरी <clears throat> एवढा परेशान होता की बस विचारूच नका. यायला तर मी म्हटलं की बा तुम्ही घाबरू नका म्हणलं, मी औषध देतो, सगळं तुमचं मिरचीचं आम्ही बरोबर करून देतो. तर यायला मी औषध दिलं, तर ते कोणते कोणते औषध दिले ते त्याला विचारू, त्याचा परिचय घेऊ आणि तुम्हाला मिरचीचा प्लॉट दाखवतो. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार.
<clears throat>
मी गजानन भोयर, पाप.
गजानन भोयर, पहापळ.
पाप.
बरं, मिरची केव्हाची आहे लावून तुमची?
माझे 22 तारखेची आहे, मागच्या महिन्यात.
22 तारखेची. आमचे इंडिया क्रॉपचे स्प्रे टाकल्याच्या पहिले किती स्प्रे टाकले होते तुम्ही इकडचे आणून बाजारातले?
माझे झाले 5.
5 स्प्रे. 5 स्प्रे मध्ये काही रिझल्ट वाटते का?
नाही.
मग जेव्हा मी इंडिया क्रॉपचं तुम्हाला नाही का, आता तुमच्याजवळ 2 आहे म्हणा तुम्ही, नाही? उडान उडान मारल्यामुळं झाडाची उडान कशी झाली?
ग्रोथ.
म्हणजे ग्रोथ बरं, उडान म्हणजे खरोखरच उडान आहे की नाही?
छान आली. आहे आहे.
हा?
आहे.
आणि कडवा मारल्यामुळं मावा, तुडतुडा, थ्रिप्स काही आढळलं का?
नाही.
हा?
नाही.
कडवा म्हणजे खरोखरच कडवा आहे की नाही?
हो.
तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना तुम्ही एक संदेश द्या की जे पोलो सुपर आहे, उडान आहे, पोलो सुपरही मारलं तुम्ही, कडवाही मारलं, तर कसं वाटलं तुम्हाला?
नाही, मारायला तर पाहिजेच.
महाराष्ट्रात शेतकऱ्यांना मारावं का?
मारा.
हा, जे इंडिया क्रॉपचे आता पोलो सुपर आहे, उडान आहे, कडवा आहे, तर मी म्हणजे गजानन भाऊ तुम्हाला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच सांगा की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काय संदेश देता तुम्ही इंडिया क्रॉपच्या औषध बद्दल?
मारा. इंडिया क्रॉपचे औषधी मारायला पाहिजे.
हा.
केमिकलपेक्षा हे ऑर्गॅनिक हे चांगले आहे.
हा.
साईड इफेक्ट बी पडत नाही, झाडाची क्वालिटी चांगली राहते.
हा. तर आज तुमची मिरची उडान मारायची पहिले एवढीच होती ना?
हो.
हा, तर आज मिरची तुमची पहा ना, कमीत कमी 2 फुटाच्या जवळपास आली आणि ब्रँचेस चांगलं घेतलं यानं.
हो. हो.
हा, फुटवे चांगले आहे. पहा, दाखवा झुम करून. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना वारंवार मी एकच सांगतो की इंडिया क्रॉपचं औषध मारा आणि आपलं उत्पन्न चांगल्या तरी वाढवा. याच्या व्यतिरिक्त मी काही सांगू नाही. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चांगलं आहे. आता काय करा तुम्ही, उडा.